नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला मैदा आणि रव्यापासून खुसखुशीत अशी karanji करून दाखवणार आहे. ही karanji शेवटपर्यंत अजिबात नरम पडत नाही, आहे तशीच खुसखुशीत राहते. यासाठी मी काही महत्त्वाच्या टिप्स दिल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे मी हे साहित्य दिलं आहे, याचं मी वाटी प्रमाण आणि वजनी प्रमाण दोन्ही दिलेले आहे. इथे अडीच वाटी मी रवा घेतला आहे, वजनी प्रमाण म्हणाल तर पाचशे ग्राम आहे. दीड वाटी पिठी साखर घेतली आहे, वजनी प्रमाण तीनशे ग्राम. एक वाटी खोबरं घेतलं आहे, वजनी प्रमाण दीडशे ग्राम. तीन चमचे पांढरे तीळ, दोन चमचे खसखस, दोन ते तीन चमचे चारोळी घेतले आहे. आता सुरुवातीला आपण इथे करंजीसाठी पीठ मळून घेऊया. इथे मी मैदा अडीचशे ग्राम घेतला आहे, वजनी प्रमाण दीड वाटी. रवा मी शंभर ग्राम घेतला आहे, वजनी प्रमाण अर्धी वाटी घेतली आहे. आपल्याला पिठामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. यासाठी मी इथे तुपाचे मोहन घालणार आहे. तीस ग्राम तुपाचे मोहन कडकडीत गरम करून आपल्याला पिठामध्ये टाकायचे आहे. तुपाचे मोहन टाकल्यानंतर आपण चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला हे तूप पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर हाताला सहन होईल इतपत पीठ थंड झाल्यावर हाताने पीठ छान मिक्स करून घेऊया. तूप पूर्ण पिठाला व्यवस्थित लावून घेऊया. पिठाला तूप व्यवस्थित लागलं आहे की नाही हे कसे ओळखायचे, तर पिठाचा अशा प्रकारे मुटका तयार झाला तर समजावे आपल्या पिठाला छान तूप व्यवस्थित लागले आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ सैलसर मळून घेऊया. आपण यामध्ये रवा टाकल्यामुळे रवा जास्तीचे पाणी शोषून घेतो आणि पीठ घट्ट होतं, म्हणून अगोदरच पीठ आपण सैलसर मळून घेऊया. इथे छान आपले पीठ मळून झालं आहे. आता पिठाला एक चमचा तेल लावून पुन्हा छान असं मळून घेऊया.
पीठ मळून झाले, आता हे आपण झाकून ठेवूया. आता आपण सारण तयार करून घेऊया. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. गरम झाल्यानंतर सर्वप्रथम आपण इथे खोबरं खरपूस मध्यम आचेवर भाजून घेणार आहोत. इथे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि खोबरं हे भाजून घ्यायलाच हवं, नाहीतर मग जर आपण कच्चं असंच जर रव्यामध्ये भाजून घेतलं तर नंतर मग त्या करंजा खवट लागतात चवीला, त्यामुळे खोबरं हे भाजून घ्यायचं. आता हे भाजलेलं खोबरं आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आता आपण यामध्ये दोन ते तीन चमचे तूप टाकूया आणि यामध्ये सुकामेवा परतून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा तुम्हाला हवा तो घेऊ शकता आणि कमी जास्त प्रमाण करू शकता. सुकामेवा थोडा खरपूस झाला की काढून घेऊया. आता पुन्हा कढईमध्ये तूप टाकूया आणि सुरुवातीला आपण खसखस भाजून घेणार आहोत. आता अर्ध्या मिनिटानंतर यामध्ये रवा टाकून अगदी मध्यम आचेवर आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटे छान भाजून घ्यायचं आहे, सुगंध येईपर्यंत. पाच मिनिटांनंतर यामध्ये मी पांढरे तीळ टाकले आहे. या रव्याबरोबरच हे पांढरे तीळसुद्धा आपले व्यवस्थित भाजले जातील. आणि सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये वेलची पूड टाकायची आहे. मी कुटून घेतली होती वेलची पूड, ती यामध्ये टाकली. आता गॅस बंद करून हा रवा आपण एका परातीमध्ये काढून घेऊया. खोबरे, सुकामेवा हे सर्व आपल्याला परातमध्ये घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करण्या अगोदर सुकं खोबऱ्याचा आपण हाताने बारीक चुरा करून घेऊया, म्हणजे या सारणामध्ये व्यवस्थित एकजीव होईल आणि खाताना फक्त म्हणजे जेव्हा आपण karanji खाऊ तेव्हा फक्त खोबरं खोबरं लागणार नाही. व्यवस्थित रव्यामध्ये एकजीव झाल्यामुळे सारण खूप चवीला छान लागतं. आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपण हे सारण पंख्याखाली थोडा वेळ थंड करायला ठेवूया, कारण सारण गरम असताना जर आपण पिठी साखर यामध्ये टाकली तर या पिठी साखरेच्या गुठळ्या होतात, त्यामुळे सारण थोडं थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये पिठी साखर टाकायची आहे. सुरुवातीला मी इथे पिठी साखर दोनशे ग्राम घेतली होती, ती मला यामध्ये कमी वाटली, त्यामुळे मी पुन्हा शंभर ग्राम पिठी साखर ॲड केली आहे.
आता इथे आपलं सारण तयार झालं आहे. आता आपण karanji बनवायला घेऊया. आपले पीठ छान अगदी मुरलं आहे, अगदी मऊसूद झालं आहे. आपण यामध्ये बारीक रव्याचा वापर केल्यामुळे पिठामध्ये हा रवा घेतला आहे असे कळून देखील येत नाही, अगदी एकजीव झाला आहे. आता आपल्याला या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि बाकीचे पीठ झाकून ठेवायचे आहे. आता आपण हा गोळा कोरड्या पिठामध्ये घोळवून याची पारी लाटून घेऊया. अशा प्रकारे पातळ लाटायची आहे. हा मी साचा घेतला आहे, यामध्ये अशा प्रकारे पारी ठेवून एक मोठा चमचा आपल्याला सारण घ्यायचा आहे. सारण अगदी मोठा चमचा भरून घ्या, कारण सारण आतमध्ये भरलं नसल्यामुळे आपली karanji पोकळ राहील. अशा प्रकारे पारी बंद करून आपल्याला घ्यायची आहे किंवा पारी बंद करताना तुम्ही दुधाचा बोट फिरवून नंतर पारी व्यवस्थित बंद केली तरी चालेल. दुधाचं बोट फिरवून घेतल्यामुळे पारी आपली ही karanji फाटण्याची शक्यता फार कमी असते आणि जास्तीचे पीठ आहे ते काढून टाकायचे. आपली छान karanji तयार झाली आहे. अशा प्रकारे आपल्या सर्व करंज्या तयार आहेत. आता गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलं आहे. मध्यम आचेवर तेल मी छान गरम करून घेतलं आहे. आता आपल्याला या सर्व करंज्या मध्यम आचेवर तांबूस रंगावर अगदी तळून घ्यायच्या आहेत. एका वेळी तीन ते चारच करंज्या आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत. जास्त जर तेलामध्ये सोडल्या तर मग व्यवस्थित सर्व करंज्या शेकल्या जाणार नाहीत आणि त्यांना व्यवस्थित जागाही मिळणार नाही. आणि या रव्याच्या करंज्या असल्यामुळे, मैदा आणि रवा याची karanji असल्यामुळे थोडा शेकायला वेळ लागतो. मैद्याची karanji एका मिनिटामध्ये व्यवस्थित शेकली जाते. याला एका बाजूने शेकायला दोन मिनिटं लागतात. एक बाजू शेकल्यानंतर दोन मिनिटानंतर दुसऱ्या बाजूने आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची आहे, शेकून घ्यायची आहे.
आपल्या इथे करंज्या बघा तळून तयार आहेत. खूप छान रंग आला आहे. अशा प्रकारे आपण सर्व करंज्या तळून घेऊया. या करंज्या आपल्याला पूर्ण थंड झाल्यानंतरच हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायच्या आहेत. एक ते दीड तासामध्ये व्यवस्थित थंड होतात आणि जास्त तासही बाहेर ठेवू नये पंख्याच्या खाली, नाहीतर मग थोड्या नरम पडतील. चला तर मग आजची recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन recipe घेऊन येईन ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.